ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून दोन टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातनं ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातली पहिली महापालिका आहे. ठाणे शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतला आहे. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा, सुका कचरा असं त्याचा वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावता येईल आणि कचऱ्याचं रूपांतर खतात होईल, यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात आली आहे. या टोगो व्हॅनमध्ये कचरा टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचं खतामध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर दोन टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आल्या होत्या. आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या 50 व्हॅन दिल्या जातील अशी माहिती देण्यात आली आहे.
ही टोगो व्हॅन आहे आणि ठाणे महानगरपालिकेला आम्ही सुपूर्द केलेली आहे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी. आणि ही टोगो व्हॅन पूर्ण आमच्या लोकमान्य नगर, शास्त्री नगर, वर्तक नगर, घोडबंदर रोड ह्या परिसरामध्ये ही टोगो व्हॅन फिरते आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचरा ह्यामध्ये टाकला जातो. साधारणतः 1.5 टन कचरा एक व्हॅन प्रत्येक दिवशी घेऊ शकते आणि ह्या 1.5 टन कचऱ्याच्या माध्यमातून रोज 1.5 टन अशा पद्धतीनं जर कचरा तो गोळा केला जातो आणि त्यातनं मग खत निर्मिती होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.